माझ्या लाईव्हवर माझ्या मित्रांचे स्वागत आहे. आज पण एक निसर्गाचं संकेत आणि त्याच्यापाशी क्रॉस आहे. त्या व्हिडिओसाठी मी पाच मिनटं लाईव्ह आलेलो आहे. तरी माझ्या मित्रांनी हा व्हिडिओ बघणे आणि कॉमेंट करणे. तर ह्या संकेतामध्ये काय आहे बघा. ह्या संकेतामध्ये नंबर एक स्थानावर आहे उंबराचं झाड, वासनीच्या वेली, गुळवेल आणि आपट्याचं झाड आणि इथं दिसतंय आणखीन एक भोकरीचं झाड आणि बोरीचं झाड, वासनीच्या वेली आणि लिंबाचं झाड पण आहे. आणि टांकळ जी असती एक शेळी, त्याला जे खात असते त्या गवताला, ते पण इथं आहे. जर असं सगळं एका जागेवर जर असलं तर इथं त्यांचा क्रॉस आहे पहा ह्या जागेवर. इथं जे मी आता सध्या कॅमेरा केलेला आहे इथं क्रॉस आहे पाण्याचा तीन लाईनीचा. तर असे जर संकेत असले तर नक्कीच रॉडनी चेक करायचा प्रयत्न करायला पाहिजे. तिथं तुम्हाला चांगला पाण्याच्या लाईनीचा क्रॉस भेटू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की <clears throat> उंबराचं झाड, बोरीचं झाड आणि आपट्याचं झाड आणि भोकरीचं झाड आणि इथं वारुळ पण आहे गवतात. असं जर लक्षणे असले तर तिथं नक्कीच क्रॉस सापडू शकतो. आजचं व्हिडिओचं हेच सांगणं होतं. जे लोक लाईव्हवर आलेले आहेत त्यांचे पण धन्यवाद. <clears throat> दोन मिनटातच व्हिडिओ सांगून दिला मी आणि <clears throat> जास्त व्हिडिओ लांबायचा नाही हा, त्याच्यामुळे लाईव्ह बंद करतो. जे जे लोक लाईव्हवर आले होते त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.